नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त वाड्यामध्ये मनसेकडून मोफत फळझाडे वाटप. सालाबादप्रमाणे यंदाही सन्माननीय मनसे अध्यक्ष राज साहेब ठाकरे यांच्या छप्पन्नाव्या वाढदिवसानिमित्त मनसे वाडा तालुक्याकडून सलग दहाव्या वर्षीही नागरिकांना मोफत सातशे असे आंबा, पेरू, सीताफळ, काजू, जांभूळ आदी फळझाडं वाटप करण्यात आली. या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद नागरिकांकडून मिळाला. हा कार्यक्रम तालुका अध्यक्ष कांतिकुमार ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. या कार्यक्रमाला कामगार सेनेचे देवेंद्र भानुशाली, महाराष्ट्र सैनिक दीपक ठाकरे, मनसे तालुका सचिव स्वप्नील मोरे, महिला आघाडी तालुका अध्यक्ष उषाताई मोरे, महिला उपतालुका अध्यक्ष कल्पना गोसावी, उपतालुका अध्यक्ष दिलीप सांबरे, उपतालुका अध्यक्ष रवी जाधव, तालुका सहसचिव मनोज चौधरी, विभाग अध्यक्ष डाहे सूरज पाटील, पालसई विभाग अध्यक्ष मंदार पष्टे, विभाग अध्यक्ष विकी काळे, उपविभाग अध्यक्ष जगदीश पाटील, उपविभाग अध्यक्ष देवाशिष कांबेरे, उपविभाग अध्यक्ष हेमंत भोपी, उपशहर अध्यक्ष आदेश डेंगाने, उपशहर अध्यक्ष करण यादव, उपशहर अध्यक्ष ओमकार साळुंखे, वाडा शहरा विद्यार्थी सेना अध्यक्ष हेमंत जाधव, उपशहर अध्यक्ष कल्पेश डेंगाने, रोशन खंडागळे, प्रदीप भोईर, अजय भोईर, मिलिंद मेढा, संदेश भुसारा, वैभव वेहले, जयदीप वेहले, हेमंत साबळे, विजय वाणी, विशाल वैजल, संतोष पाचलकर, गणेश गायकर, गणेश भोईर, दीपेश वाणी, प्रवीण पागी, राकेश पाटील, विजय घरटे, उमेश जाधव, विलास मेढा, सर्व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.